छत्रपती शिवरायांच्या नावाने हे घाणेरडं राजकारण करणारे हे महाविकास आघाडीचे लोक आहेत. त्यांना आपटेनी केलेली चूक हे आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, कारण की आम्ही सगळे शिवप्रेमी आहोत. पण आपटेनी केलेली चूक बद्दल जोडे मारणार, पण हडपसर Pune मध्ये एका पठाणनी जेव्हा शिवरायांच्या पुतळ्याचा तो दगडाने तोडून तिच्या तोडून टाकली तेव्हा ह्यांच्यातलं कोणी बाहेर आलेलं नाही, तेव्हा जोडे मारलेलं नाही. म्हणजे आपटेला एक न्याय आणि पठाणला दुसरा न्याय. हे ह्यांचे दुतोंडी हे लोक सगळे राज्यकर्ते आहेत किंवा शिवप्रेमी आहेत. कारण का जो खरा शिवप्रेमी आहे तो कधी जातपात धर्म बघणार नाही, कोणाचं आडनाव बघणार नाही. पण जो जो शिवरायांच्या विरोधात जाईल त्याच्या विरोधात एकच भूमिका घेईल. पण ह्यांची आपटेंच्या विरोधात एक भूमिका आणि पठाणच्या विरोधात भूमिका, हे असे हिंदुद्वेषी आहेत.